ही आपली भाजी तयार झालेली आहे. वरून आपण ओलं खोबरं टाकलेलं आहे आणि ही भाजी ग्रीन खरडा किंवा ग्रीन रस्सा फ्लावर किंवा ग्रीन फ्लावर असं म्हणूयात ह्या भाजीला. खूप छान सुंदर झालेली आहे. नक्की ट्राय करा. अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंटमध्ये कळवा ही भाजी ट्राय करून कशी झालेली आहे ती. आपण आज फ्लावरची भाजी तयार करणार आहोत, ग्रीन फ्लावरची भाजी. सगळ्यात अगोदर हा फ्रेश फ्लावर घ्यायचा आणि हा व्यवस्थित कट करून घेऊयात. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. कांदा, कढीपत्ता, कोथिंबिरी, हिरवी मिरची, लसूण, शेंगदाणे आणि थोडेसे तीळ हे वापरणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण हा फ्लावर व्यवस्थित करून घेऊयात. चला तर मग कट करून झालेली आपली फ्लावर आता ही आपण गरम पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात आणि नंतर रेसिपी करूयात. गॅसवरती पाणी ठेवलेलं आहे गरम, त्यामध्ये फ्लावर टाकून घेऊयात. हे तीळ आणि शेंगदाणे भाजून घेऊयात. तीळ आणि शेंगदाणे भाजून घेऊयात. तीळ आणि शेंगदाणे आपले छान भाजून झालेले आहेत. आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊयात. तीळ आणि शेंगदाणे छान वाटून झालेले आहेत, तर याला आपण काढून घेऊयात. ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची, लसूण आणि कांदा हे बारीक करून घेऊयात. हा कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण, कांदा, मिरच्या. मिरच्या मी जास्त घेतलेल्या आहेत कारण ह्या तिखट नाही आहेत. तुमच्याकडे जर तिखट मिरची असेल तर दोनच घ्या. हे मिक्सरला काढून घेऊयात आपण. आपलं हे ग्रीन पेस्ट तयार आहे. या भाजीला आपण खरडा भाजी पण म्हणू शकतो, खरडा फ्लावर. यामुळेच ग्रीन कलर येणार आहे आपल्या भाजीला. ही फ्लावर पण आपली तयार झालेली आहे. गरम पाण्यातून ह्याला बाहेर काढून घेऊयात. चला तर तयार करूयात आपण. अर्धा चमचे जिरे, ही तयार केलेली पेस्ट, हलवून घेऊयात. छान असा ग्रीन कलर आलेला आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा हळद, मीठ आपल्या चवीनुसार, आपण ती तयार केलेली दोन चमचे टाकूयात, तीन चमचे, दोन किंवा तीन वापरा तुमच्या पद्धतीनुसार. शेंगदाण्याचं कूट आणि तिळाचं आपण तयार केलेलं होतं ना ते. यामध्ये आपण आता एक चमचा जिरे पावडर आणि धने पावडर मिक्स आहे ते, त्याच्यामुळे मी एक चमचा वापरलेला आहे. तुमचं जर वेगळं असेल तर अर्धा अर्धा चमचा वापरू शकता तुम्ही. आता यामध्ये आपण फ्लावर घालून घेऊयात. असं छान ग्रीन कलर आलेला आहे. आपण यामध्ये आता पाणी घालून घेणार आहोत. ही आपली खरडा फ्लावर छान कलर आलेला आहे. याला आपण आता दोन मिनिट झाकून ठेवूयात. ही आपली भाजी तयार झालेली आहे, फ्लावर खरडा. बघूयात, चला तरी काढून घेऊयात आपण. खूप छान कलर आलेला आहे, स्वाद पण खूप सुंदर येत आहे. चला तर मग काढून घेऊयात.